तर मंडळी, जर्मनीमध्ये सुरू आहे आता हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये जर्मनीचं टेम्परेचर असतं नॉर्मली झिरो डिग्री किंवा उन्हेमध्ये टेम्परेचर असतं, म्हणजे उणे दहा उणे पंधरापर्यंत सुद्धा जातं. आणि आजचं टेम्परेचर आहे मायनस फाईव्ह. तर नॉर्मली जर्मनीमध्ये जो हिवाळा आहे तो नोव्हेंबरपासून ते फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत असतो. आणि तुम्ही माझ्या सभोवती बघू शकता, ही जी पूर्ण शेती दिसतीये ना तुम्हाला जर्मनीची, ही पूर्ण बर्फाने कव्हर झालेली आहे. पूर्ण शेतीवरती अक्षरशः बर्फाची चादर अंथरली गेली आहे. तुम्ही कधी कल्पना केली आहे का एवढ्या हिवाळ्यामध्ये जर्मनीतल्या शेतकऱ्यांचं आयुष्य कसं असेल, त्यांचं उत्पन्नाचं साधन काय असेल, त्यांचं उन्हाळ्यातलं उत्पन्नाच्या कंपॅरिझनमध्ये हिवाळ्यातलं उत्पन्न कमी असेल, जास्त असेल का ह्यांचं उत्पन्न थांबतच असेल? तसं बघायला गेलं तर हिवाळ्यामध्ये भारतामध्ये आपले शेतकरी जे आहेत ते गहू, हरभरा किंवा मोहरीचं उत्पादन घेतात किंवा पीक घेतात, परंतु जर्मनीमध्ये जवळजवळ शेती करणं अशक्यच आहे. कारण तुम्ही बघू शकता इतका अगदी माझा पाय पूर्ण बर्फामध्ये जातोय, इतका बर्फ साठलेला आहे आणि असल्या बर्फामध्ये इथं शेती करणं तर इम्पॉसिबलच आहे. तर शेतकरी नेमकं इथे करत तरी काय असतील? आणि ह्या सर्व प्रश्नांची जी उत्तरं आहेत ना, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि एका गोष्टीची खात्री मात्र मी नक्की देते, जर का तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच तुमचा बदलणार आहे आणि तुम्हाला खूप काही नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक सबस्क्रिप्शन जे आहे ते तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट असेल, पण माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथून पुढे येणारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे आहे ते तुमच्या अजिबात मिस होणार नाही, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, हिवाळ्यामध्ये इथल्या जर्मनीतल्या शेतीचं स्वरूप असतं तरी कसं? शेतकऱ्यांचा हा आराम करायचा काळ नसून हा असतो अगदी तयारीचा काळ. तर जर्मन शेतकरी जे आहेत ते हिवाळ्याचा काळ पुढील तयारीसाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी कसं वापरतात हे आपण पाहूयात. तर नंबर एक, तर सर्वात महत्त्वाचं काम पहिलं जे असतं ते असतं यंत्रसामग्रींची देखभाल आणि दुरुस्ती. तर या काळामध्ये इथले सर्व शेतकरी शेतीसाठी लागणारे जे यंत्र असतात, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, नांगरणी यंत्र किंवा इतरही काही अवजारं किंवा ट्रॅक्टर वगैरे या सर्वांची दुरुस्ती करतात, देखभाल करतात, तेल पाणी किंवा स्वच्छता वगैरे या सर्व थोडक्यात मेंटेनन्स करतात. या सर्व गोष्टी या काळामध्ये ते करून घेतात, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये त्यांचा वेळ जो आहे तो खूप वाचतो. नंबर दोन, तर दुसरं आणि महत्त्वाचं काम असतं शेड्स आणि गोदामांची दुरुस्ती.
तर आता इथे विंटरमुळे बऱ्याचदा त्यांचे जे स्टोरेज असतात ते खराब होतात, तर त्यामुळे त्यांची दुरुस्ती करण्याचं काम जे आहे ते इथले शेतकरी हिवाळ्यात करतात. जसं की रंगरंगोटी करणं, छप्परची दुरुस्ती करणं, कारण आउटडोअरची जी कामे आहेत शेतीची ती पूर्ण थांबलेली असतात आणि शक्यच नसतात. त्यामुळे त्या वेळेचा उपयोग करून ते शेड्स किंवा त्यांचे गोदाम किंवा जनावरांसाठी लागणारे गोठे वगैरे जे आहेत ते व्यवस्थित दुरुस्त करून ठेवतात. नंबर तीन, तर तिसरं महत्त्वाचं काम असतं प्रशिक्षण आणि नियोजन, म्हणजेच ट्रेनिंग अँड प्लॅनिंग. तर या काळाचा उपयोग शेतकरी जे आहे ते नवीन शेती तंत्रज्ञान जे आहे ते अवगत करण्यासाठी करतात. उदाहरणार्थ डिजिटल शेती किंवा जी पी एसद्वारे पेरणी वगैरे या गोष्टी आत्मसात करतात.
Und aufwendig. Vor allem viel Handarbeit. Heute schon möglich, der Häcksler erntet und befüllt automatisch den nebenher fahrenden Anhänger.
Ich sehe anhand des Displays, auf welcher Fläche sich der Schlepper aktuell befindet und äh, auf welcher Fläche wir Nährstoffe ausbringen wollen aus der Gülle. Und äh, über dieses System steuert der Schlepper ganz alleine die Ausbringung und ich sitze sehr gemütlich hier auf dem Schlepper und überwache die Tätigkeit des Schleppers.
Drohnen haben zuvor Felder überflogen mit Spezialkameras. Daten steuert das System exakt, wo wie viel Dünger ausgebracht wird.
आणखीनच नवीन गोष्ट म्हणजे काही सरकारी योजना असतील किंवा हवामान बदलावरती आधारित कार्यशाळा असतात याच्यामध्ये सहभागसुद्धा करतात. त्याबरोबरच डेटा ॲनालिसिससुद्धा करतात. म्हणजे मागील वर्षी जे काही पीक घेतलं होतं त्याचं उत्पन्न, खर्च, हो झालेला नफा याचा अभ्यास करतात आणि जेणेकरून त्या अभ्यासाचा उपयोग पुढील येणाऱ्या हंगामासाठी पिकांचे प्रकार, खतांचे प्रकार किंवा जे काही कार्यक्षेत्र आहे त्यांचं त्याचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करतात. नंबर चार, माती परीक्षण, तर म्हणजेच सॉइल टेस्टिंग. तर चौथी महत्त्वाची जी गोष्ट आहे जी हिवाळ्यामध्ये इथले शेतकरी करतात ते म्हणजे माती परीक्षण. तर शेतकरी शेतातील मातीचं परीक्षण करतात जेणेकरून मातीमध्ये कुठल्या पोषक तत्वांची कमतरता आहे त्याची माहिती होते आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुठल्या खतांचा वापर करणं आवश्यक आहे हे सुद्धा निश्चित करता येतं. तर मंडळी, आपण आता पाहिलं की हिवाळ्यामधल्या वेळेचा उपयोग आणि शेतकऱ्यांच्या कामाचं स्वरूप, परंतु महत्त्वाचा प्रश्न राहतोच आहे की हिवाळ्यामध्ये उत्पन्नाचं साधन असतं तरी काय इथल्या शेतकऱ्यांचं. तर सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे की इथले अनेक शेतकरी जे आहेत ते केवळ शेतीवरती अवलंबून नसतात, तर त्यांची मिश्र शेती असते म्हणजेच मिक्स्ड फार्मिंग. तर उदाहरणार्थ त्यांचं उत्पन्नाचं साधन असतं पशुपालन, डेअरी फार्मिंग, बऱ्याचदा पोल्ट्री असते किंवा डुकरांची फार्मिंग असते. त्यातनं मिळणारा जो काही नफा असतो तो निश्चित असतो आणि त्यांना त्याचा खूप मोठा आधार होतो आणि दैनंदिन जे खर्च असतात ते त्यातून भागवले जातात. तर नंबर दोन, तर दुसरं महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन असतं सरकारी अनुदान म्हणजेच गव्हर्नमेंट सबसिडीज. तर इथे युरोपियन युनियन त्याबरोबर जर्मन सरकार या दोन्ही ठिकाणामधून इथल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळतं आणि हे जे अनुदान आहे ना ते फक्त शेती उत्पन्नावरच आधारित असतं असं नाही, तर पर्यावरणपूरक शेती, सेंद्रिय शेती, त्याबरोबरच ग्रामीण भागासाठी सुद्धा काही विशेष असे अनुदान असतात आणि हा सुद्धा इथल्या शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा एक आधार असतो. नंबर तीन, तर तिसरं महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन असतं इथल्या शेतकऱ्यांचं, ते म्हणजे एनर्जी प्रोडक्शन. तर जर्मनीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सौर ऊर्जेचे पॅनल असतात. बऱ्याच वेळा इथे पवनचक्की सुद्धा असते. तर त्यातून निर्माण होणारी जी वीज आहे ते इथे सरकारला विकतात आणि बऱ्याचदा शेतकरी जे आहेत बायो-गॅस सुद्धा निर्माण करतात. शेतातील कचरा किंवा शेण यापासून तयार होणारा जो बायो-गॅस आहे तो सुद्धा इथे सरकारला विकतात. तर यातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते त्यांचं पॅसिव्ह इन्कम असतं आणि ते वर्षभर चालूच असतं. नंबर चार, साठवलेल्या मालाची विक्री. तर जर्मनीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे असतं कोल्ड स्टोरेज. तर याच्यामुळे होतं काय, त्यांच्याकडे जे काही एक्स्ट्राचं धान्य असतं किंवा काही वेळेस काही पिके असतात, उदाहरणार्थ बटाटा, कांदा, बीट, गाजर, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करून ठेवतात.
Number one on the agenda for today is trucking out what's left of last year's grain.
The corn that we have in this tank was harvested in October.
But rather than selling it right away, David chose to store it here on the farm until today.
One of the main reasons why corn's still in the bin at this time is to try to achieve a better price than you could get during harvest.
आणि जसा हिवाळा येतो, बाजारभाव वाढतात, तसं ते हे पिके विकायला काढतात. त्यामुळे होतं काय, त्यांना एक्स्ट्राचा थोडा फायदा मिळतो आणि त्यांचे हिवाळ्यातले खर्च जे आहेत ते मॅनेज करण्यासाठी त्याचा खूप मोठा आधार होतो. नंबर पाच, इतर जोडधंदे. तर बरेचसे शेतकरी इथे आणखीन इतरही जोडधंदे करतात, जसं की फार्म हाऊस किंवा फार्म शॉप. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एखादं छानसं टुमदार असं फार्म हाऊस सुद्धा बांधलेलं असतं. तर इथे पर्यटक जेव्हा फिरण्यासाठी येतात काही, तर त्यावेळेला ते थोडेसे रिझनेबल रेटमधले फार्म हाऊस शोधत असतात, जेणेकरून त्यांचेही चार पैसे वाचतील आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यातून नफा मिळतो. आणि फार्म शॉप जे असतात, तर फार्म शॉपमध्ये शेतकरी जे आहेत तिथले लोकल प्रोडक्ट्स जे असतात ना, तर ते बारा महिने विकण्याचं काम करतात. तर ते सुद्धा एक उत्पन्नाचं साधन असतं. त्या व्यतिरिक्त बर्फाचं मॅनेजमेंट करण्यामध्ये सुद्धा इथले शेतकरी मदत करतात आणि त्यातून नफा मिळवतात. त्याचं होतं असं, इथे हिवाळ्यामध्ये बराचसा बर्फ साठून असतो, तर रस्त्यांवरचा बर्फ किंवा कॉमन पार्किंग असतात त्यातला बर्फ काढण्यासाठी इथे सरकारला ट्रॅक्टर्सची गरज असते. तर इथले शेतकरी आपलं ट्रॅक्टर जे असतं ना ते रेंटनी देण्याचं काम सुद्धा सरकारला करतात आणि त्यातून सुद्धा नफा कमवतात. त्याबरोबरच काही शेतकरी त्यांच्या मालकीची वनजमीन असते, तर तिथे लाकडांचं जे काय असतं ते कटिंग करण्याचं काम करतात, म्हणजे ते लाकडं जे आहेत ते कापून विकण्याचं काम सुद्धा करतात आणि त्यातून सुद्धा नफा मिळवतात. तर मंडळी, मी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला होता की हिवाळ्यामध्ये जर्मन शेतकऱ्याचं उत्पन्न थांबतं का?
तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालं असेल, बिलकुलच नाही. पण तरीसुद्धा जर्मनीमध्ये नॉर्मली उन्हाळ्यामधलं जे शेतकऱ्याचं उत्पन्न असतं ते सर्वाधिक असतं. आता उदाहरण घ्यायचं झालं तर एक शेतकरी उन्हाळ्यामध्ये सर्वसाधारण वर्षाच्या कमाईच्या साठ ते सत्तर टक्के कमवत असेल उन्हाळ्यातलं उत्पन्न, तर हिवाळ्यामध्ये ते तेच त्या शेतकऱ्याचं उत्पन्न जे आहे ते तीस ते चाळीस टक्के तर आरामात असतो कमवतो त्याच्या इतर जोडधंद्यातनं, जसं की पशुपालन आहे, कुक्कुटपालन आहे किंवा इतर वीज विक्री आहे किंवा साठवलेल्या मालाची विक्री आहे किंवा पर्यटन आहे, अशा उत्पन्नातनं सुद्धा त्याला हिवाळ्यामध्ये बऱ्यापैकी त्याचे दैनंदिन खर्च भागवण्यासाठीचं उत्पन्न कमवता येतं. तर मंडळी, याचा अर्थ काय, उन्हाळ्यामध्ये इथे शेतीमध्ये खूप जास्त कष्ट असतात आणि नफा सुद्धा तितक्याच पटीत मोठा असतो. पण या उलट हिवाळ्यामध्ये इथे कष्ट फार कमी असतात, परंतु नफा जो आहे मोठा जरी नसला तरी तो थांबत बिलकुल नाही, कारण शेतकऱ्यांना इतर जोडधंदे असतात, त्याबरोबर सरकारचे जे काही अनुदान असतात त्याची मदत नक्कीच होतं. त्यांचं जे उत्पन्न आहे ते स्थिर पद्धतीनं चालूच असतं, एक गॅरंटेड इन्कम जे आहे ते त्यांना मिळतच राहतं. म्हणूनच जर्मनीच्या शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती नेहमीच भक्कम असते. तर मंडळी, तसं पाहायला गेलं तर हा जो काही हिवाळा आहे तो इथल्या शेतकऱ्यांच्या आणि जमिनीच्या दृष्टीनं ना अतिशय फायद्याचा असतो. तो कसा, कारण की हा जो काही बर्फ आहे ना हा जवळपास दोन ते तीन महिने असा साठून राहतो. त्यामुळे होतं काय, जमिनीची जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते ती जास्तच होते, जमिनीचा पोत सुधारतो आणि ज जर्मनीमध्ये आता हिवाळ्यामध्ये जमिनीला पूर्णतः आरामच मिळतो. त्यामुळं जमिनीची जी सुपीकता आहे ना ती अजूनच जास्त वाढते. त्याचा फायदा इनडायरेक्टली शेतकऱ्यांनाच होतो, कारण उन्हाळ्यामध्ये जमिनीची क्वालिटी वाढते, त्यामुळं पिकांचं जे उत्पन्न आहे ते सुद्धा अधिकच होतं. तर मंडळी, जर्मनीमध्ये हिवाळ्याचा जो काळ असतो तो शेतकऱ्यांसाठी आरामदायी काळ नसून हा तयारीचा काळ असतो. शेतकरी पुढील वर्षाचं उत्पन्न कसं वाढवता येईल त्याबरोबरच गॅरंटेड इन्कमची खात्री सुद्धा या काळामध्ये करतात. तर मलाही असं वाटतं की आपण सुद्धा जर का आपल्या उत्पन्नाची साधनं वाढवली, वेळेचं योग्य असं नियोजन केलं तर हंगामी जे काही बदल होतात त्यातनं जो बसणारा फटका आहे त्यातनं आपण नक्कीच वाचू शकतो. त्याबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कुठल्या शहरातून हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जर्मन शेतीमधली कुठली गोष्ट सर्वात जास्त अधिक आवडली आणि त्याचा अवलंब करावा असा वाटला हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीज आणि त्याबरोबरच इतर जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त पाठवण्याचं काम करा. तोपर्यंत धन्यवाद.